प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागामध्ये आता सागरसमोर ते पॅकेट येतं आणि प्रोटेक्शनचं पॅकेट गोळ्यांच्या ठिकाणी बघून सागरसुद्धा घाबरतो. लगेचच मुक्ता स्वामी स्वामी वाचवा स्वामी वाचवा असं म्हणत तिथून बाहेर पडते आणि आता सागर म्हणतो, अच्छा म्हणजे याच्यासाठी तुम्ही घाबरताय तर. यावरती मुक्ता म्हणते, चाललंय काय तुमचं, हे मागवायची काय गरज होती? सागर म्हणतो, माझं पोट खराब आहे, हे कशाला मागवेन मी? मुक्ता म्हणते, काय बोलताय, कुणाचं पोट खराब असेल तर कुणी हे मागवतं का? यावरती सागर म्हणतो, मग काय, तुमच्या या लोकांनी मला बासुंदी खायला गेली ना म्हणून माझं पोट बिघडलंय आणि पोट बिघडलंय म्हणून मी वेटरकडून औषध मागितलं तर तुम्ही हे काय मागवलं? मुक्ता म्हणते, मी नाही, तुम्ही मागवलेत म्हणून वेटर माझ्या हातामध्ये हे देऊन गेला. यावरती सागर म्हणतो, हे काय सगळं चाललंय? आता मात्र मुक्ता सांगते, हे असं मिसअंडरस्टँडिंग झालंय तर. आणि मुक्ताला हसू आवरतच नसतं. त्यावरती सागर हसा हसा, तुम्हाला हसायला येत असेल ना, माझ्या या परिस्थितीवरती तुम्हाला हसायला येत असेल तर मनसोक्त हसून घ्या. मुक्ताचं हसू काही थांबत नसतं. आणि आता मुक्ता सागरकडे बघते आणि सागर मुक्ताकडे पाहून अधिकच चिडतो आणि मुक्ता म्हणते, 2 मिनिटं थांबा, अशा वेळेसाठी माझ्याकडे औषधं असतात, मी पटकन तुम्हाला काहीतरी औषध काढून देते. मुक्ता आपली पर्स काढते आणि त्याच्यामध्ये असलेल्या बऱ्याचशा गोळ्यांपैकी एक गोळी काढून सागरकडे देते आणि म्हणते, ही घ्या, इमर्जन्सीला मी न माझ्या पॉकेटमध्ये सगळ्या गोळ्या ठेवते. सागर म्हणतो, अजिबात नको, तुम्ही काही डॉक्टर आहात का, तुम्ही डेंटिस्ट आहात आणि माझं दात नाही, माझं पोट दुखतंय, हे काही मला देऊ नका. हां, या तुमच्या सगळ्या लोकांनी ही बासुंदी खायला घातली ना, त्यांनी हा प्रकार घातलाय. पुन्हा एकदा तो वॉशरूमला जातो आणि त्याच वेळेला तो आता मिहीरला कॉल करतो. मिहीरला कॉल करून तो सांगतो, हे बघ, मला तुझ्याकडे महत्त्वाचं काम आहे. मिहीर म्हणतो, दादूस अरे असं काय करतोयस, तुझा आज हनीमून आणि तुला माझी आठवण झाली? मिहीर म्हणतो, अरे आज कसं काय फोन तू आत्ता केलास? यावरती आता सागर सांगतो, तुला सांगतोय तेवढा ऐक, या बाईने एक तर डोक्याला ताप आणलाय. मिहीर म्हणतो, काय वहिनीने पहिल्याच रात्री तुला दमवलं की काय? सागर म्हणतो, तुझी ना बकवास बंद कर आणि त्या शेफमध्ये एक गोळी आहे, माझं पोट बिघडलंय, लवकरात लवकर ती गोळी घेऊन ये, असं म्हणत तो मिहीरला गोळी घेऊन बोलवतो. तोपर्यंत मुक्ता विचार करते, कडू कारलं आहे पण आता जे आहे त्याला बरं तर करायलाच पाहिजे. आई काहीतरी ताक करायची तर मी मिहिकाकडून तसं ताक म्हणजे काळी मिरी टाकून ताक मागवते, कारण बाबाचं पोट खराब व्हायचं तेव्हा आई हेच द्यायची. आणि आता इकडे मुक्ता मिहिकाला कॉल करते. मिहिकाला कॉल करून मुक्ता सांगते, अगं मिहिका तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. मिहिका म्हणते, अगं ताई तुला आत्ता कशी काय आठवण झाली? यावरती मुक्ता म्हणते, चावटपणा करू नकोस, मी सांगते तेवढं ऐक. अगं ह्या कडू कारल्याचं पोट खराब झालेलं आहे, तुम्ही जी त्याला आग्रह करू करू बासुंदी घातलीत ना खायला, त्यामुळे त्याचं पोट खराब झालंय. तर ते आई करते बघ ताकामध्ये मिरी टाकून, म्हणजे पोट खराब झालं असेल तर तसं काहीतरी करून तू आणशील का? मिहिका म्हणते, हो मी करते आणि मी हॉटेलवरती घेऊन येते. असं म्हणत मिहिका आता ताकाची रेसिपी करून ती नेण्याचा प्रयत्न करत असताना माधवी म्हणते, काय ग काय झालं? यावरती मिहिका सांगते, अगं ताईला ना ताक हवं आहे, पण ती हे सांगत नाही की सागरचं पोट खराब झालंय. तर मात्र माधवी म्हणते, एक काम कर तू निघ, मी पटकन ताक बनवते. आणि मग माधवी ताक बनवायला लागते आणि विचार करते, ताक हां, म्हणजे असेल तिकडे पण सागर कोळीला चिअर्स करायचं असेल आणि आता त्याला चिअर्स करण्यासाठी हिने ताक मागवलं असेल प्यायला. कसली अनरोमॅन्टिक पिढी आहे. पहिल्या रात्री कुणी ताक पितं का? ताक नाही, मी मस्तपैकी मसाले दूध बनवते. म्हणजे मसाले दूध बनवलं ना तर तो सागर कोळी पण विसरून जाईल चिअर्स करायला आणि मस्तपैकी मसाला दुधाचा आस्वाद घेईल. असं म्हणत माधवी आता ताक न करता मसाला दूध करण्याचा विचार करते. विचार कसला, ती मसाला दूध बनवते पण आणि ताकाऐवजी बॉटलमध्ये भरते आणि मग मिहिका ती बॉटल घेऊन निघते सुद्धा. माधवी सांगते तिला सांग एन्जॉय कर. मिहिका म्हणते एन्जॉय? याच्यावरती माधवी म्हणते हो हो. मग आता इकडे मिहिका बॉटल घेऊन निघते आणि दारामध्ये मिहीर गाडी घेऊन असतो. त्यावेळेला मिहिकाला तो म्हणतो इतक्या रात्रीची कुठे चाललेस, चल मी पण तुला सोडतो. मिहिका म्हणते नको, मला ताईने हॉटेलवरती बोलवलंय. त्यावरती मिहीर म्हणतो मी पण तिकडेच चाललोय, म्हणजे दादूससाठी औषधं घेऊन तिकडेच चाललोय, चल तुला पण ड्रॉप करतो, इतकी थंडी आहे, इतक्या थंडीमध्ये पुन्हा त्रास झाला आणि रात्रीची वेळ आहे. मग मिहिकाला मिहीरचं म्हणणं पटतं आणि ती मिहीरच्या गाडीमध्ये बसून हॉटेलला जायला निघते. हॉटेलला आल्यावरती इकडे मिहीर सगळ्यात पहिली सागरला गोळी देतो आणि मिहिका ताक देते. त्यावरती सागर पटकन गोळी घ्यायला आता पाणी शोधायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते एक काम करा, पाणी नका पिऊ, हे ताक आहे, हे ताक प्या म्हणजे तुमचं पोट बरं होईल. यावरती सागर म्हणतो हे कसलं उपाय? मी यावरती आता मुक्ता सांगते अहो मी डॉक्टर आहे ना, असं काय करताय, मला माहिती आहे 4 उपायांची. आता पुन्हा एकदा सागर चिडतो आणि म्हणतो तुम्ही डॉक्टर नाही, तुम्ही डेंटिस्ट आहात, काय चाललंय तुमचं? यावरती चिडलेली मुक्ता तिथे ती बॉटल ठेवते आणि म्हणते हे बघा तुम्हाला प्यायचं असेल तर प्या, नसेल प्यायचं तर नका पिऊ, असं म्हणत ती आता मिहिकासोबत बोलायला जाते. इकडे आता मिहीर सांगत असतो दादूस ही कशी काय अवस्था झाली तुझी? यावरती सागर सांगतो अगं या लोकांनी बासुंदी आग्रह करू करू खायला घातली आणि त्याचा हा परिणाम. इकडे आता मुक्ता सांगत असते अगं मिहिका काय माणूस आहे हा, इतका विचित्र आहे ना, तू एक काम कर ना, तू आजची रात्र इथेच थांब ना. मिहिका म्हणते नाही नाही अगं ताई तुला काय वेड लागले का, तुमची फर्स्ट नाईट आणि मी काय करू? यावरती मुक्ता म्हणते मला खूप भीती वाटते ग ह्याची, कसला हा माणूस आहे. तोपर्यंत इकडे सागर पण मिहीरला हेच सांगत असतो मिहीर तू आजची रात्री इथे थांब, या बाईचं काही खरं नाही. मिहीर म्हणतो दादूस तुमची पहिली रात्र आणि मी थांबून काय करू? तोपर्यंत चिडलेली मुक्ता सांगते यांचा ना फॅमिलीचाच प्रॉब्लेम आहे अगं, म्हणजे सगळ्या फॅमिलीचे स्क्रू ढिले आहेत आणि हा त्यांचा राजा, याचे तर सगळे स्क्रू पडलेलेच आहेत. मिहिका म्हणते चल त्याचे स्क्रू पडले आहेत का ढिले आहेत बघूया काय करतोय ते. तोपर्यंत इकडे आता सागर विचार करतो की ठीक आहे मी यासोबत आता ताक पितो. तो ताक पिण्यासाठी बॉटल उघडतो आणि बघतो तर काय, ताकाऐवजी दूध असल्यावरती मिहीर अधिकच चिडतो आणि म्हणतो तुम्ही काय मला दूध पिऊन पिऊन मारायचं ठरवलं की काय, मुद्दाम हा सगळा तुमचा प्लॅन आहे. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते माझ्या फॅमिलीला काही बोलू नका, किती ह्युमनली वागतात ते तुमच्या सोबत आणि तुम्ही इतके इनह्युमनली वागता. यावरती सागर म्हणतो बघा तरी, जरा बघा तरी ह्याच्यात काय आहे ते.
मग आता मुक्ता पाहते तर ताकाऐवजी दूध बघून मुक्ताला पण धक्का बसतो. मुक्ता म्हणते, मिहिका काय आहे हे सगळं? मिहिका म्हणते, मी तर ताकच आणलं होतं. सागर म्हणतो, बरोबर आहे, ह्यांनी ताकच आणलं असेल, पण तुमचा चेहरा बघून ते ताकाचं दूध झालं असेल दूध. यावर मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही? सागर म्हणतो, हो, तुमचा हा फॅमिलीचाच प्रॉब्लेम आहे. मुक्ता म्हणते, माझ्या फॅमिलीवर जायचं नाही हा. सागर म्हणतो, मग काय तर, तुमच्या फॅमिलीने मला बासुंदी खायला घातली आणि त्यानंतर आत्ता मुद्दाम हे दूध आणलं आणि दुधामध्ये हे सगळं मसाला टाकून दिलंय जेणेकरून माझा प्रॉब्लेम अजून वाढावा. मुक्ता म्हणते, मी डॉक्टर आहे, मी पेशंटला बरं करण्याचं काम करते. यावरती सागर म्हणतो, डॉक्टर नाही, तुम्ही डेंटिस्ट आहात, तुम्ही दाताचं काम करता. आणि दोघं जण कचा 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 भांडायला लागतात. दोघांचं भांडण काही थांबतच नसतं. या दोघांचं भांडण चालू असताना मिहिका आणि मिहीर बाहेर येतात आणि खदाखदा हसायला लागतात. मिहीर म्हणतो, खऱ्या अर्थाने आता यांचा संसार सुरू झालाय. मिहिका म्हणते, म्हणजे काय? मिहीर म्हणतो, हो तर, प्रेमाचा पहिली सुरुवात ही सुद्धा भांडणच असते आणि प्रेमाचा शेवट ही सुद्धा भांडणच असते. हा म्हणजे मधल्या ह्याच्यामध्ये रुसवे फुगवे असतात, पण शेवट आणि सुरुवात ही भांडणाच होते असं म्हणत तो मिहिकाला एक छानपैकी टोमणा मारतो आणि मिहिका त्याच्याकडे बघते. ॲक्च्युली मिहीरला वाटणारं मिहिकाबद्दलचं प्रेम त्याच्या डोळ्यामध्ये स्पष्ट दिसत असतं. मिहिका तिकडून निघून जाते. दोघं जण घरी येतात आणि रात्रभर सागर आता बाथरूममध्येच असतो. वॉशरूममध्येच असलेल्या सागरची मान दुखायला लागते, त्याला डास चावत असतात आणि रात्रभर वॉशरूममध्ये बसल्यामुळे त्याचं अंग अखडलेलं असतं आणि मग तो बाहेर येतो. तोपर्यंत मुक्ता आता छान झोपून उठलेली असते आणि म्हणते, काय काल रात्रभर तुम्ही वॉशरूममध्येच होतात का? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, वॉशरूममध्ये कशाला असेल. मुक्ता म्हणते, असं काय करताय, आता बरं वाटते का तुमची तब्येत? सागर म्हणतो, हो, तुमच्या या सगळ्या गडबडीमुळे त्रास तर मला झालेलाच आहे ना, रात्रभर त्या बाथरूममध्ये मान आखडून बसायला लागलेला आहे, रात्रभर त्या बाथरूममध्ये क्रिकेट खेळत होतो असं वाटतंय का तुम्हाला? यावरती मुक्ता म्हणते, बरोबर आहे, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही एकदम गोडच बोलणार, मला माहिती होतं, इतकं गोड बोलणं तुमच्याकडून अपेक्षितच नव्हतं. यावरती सागर म्हणतो, हो हो, आता मागवा, अजून दूध वगैरे काय मागवायचं असेल तर मागवा मला त्रास देण्यासाठी. मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण दूध गरम मागवू की थंड मागवू? असं म्हणत मुक्ता सागरला छेडण्याचं काही कमी करत नसते. त्या दोघांचे वाद चालूच असतात आणि अचानक आता केसची हिअरिंग असते. केसच्या हिअरिंगला सगळ्यात पहिले सईसोबत आता विचारलं जातं की सई तुला कुणाकडे राहायचं आहे, पण त्यावेळेला सावनी आणि हर्षवर्धननी तिला मॅनिप्युलेट करून तिला आता सावनी आईकडे राहायचं आहे असं सांगायला सांगितलेलं असतं. पण जज साहेबांनी ज्या वेळेला सईची व्यवस्थित चौकशी केली असता जज साहेब एका निर्णयापर्यंत पोहोचतात आणि आता निर्णय सांगण्यासाठी जज साहेब कोर्टामध्ये येतात. सगळेजण जीव मुठीत घेऊन बसलेले असतात की आता जज साहेब काय निर्णय देणार. इकडे हर्ष आणि सावनी एकदम कॉन्फिडन्स असतात की सई आपल्याकडेच येणार. तिकडेच मुक्ता आणि सागर आणि सगळा कोळी परिवार खूप चिंतित असतो. त्यावेळेला जज साहेब अनाउन्समेंट करतात की मुक्ता सागर कोळी आणि आता सावनी इकडे या दोघींकडे दोघींपैकी सई कुणाकडे राहणार हा निर्णय मी देणार आहे. जज साहेब म्हणतात, म्हणजे सईला तिच्या आईकडे राहायचं आहे. आईकडे राहायचं म्हटल्यावरती मुक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. सागर डोळ्याला हात लावतो आणि विचार करतो, हे काय घडलं? ज्या कारणासाठी लग्न केलं ते कारण हे सफलच झालं नाही. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, हो, पण मी आता विस्कटून सांगतो, सईला तिच्या मुक्ताईकडे राहायचं आहे. असं म्हटल्यावरती सावनीचा चेहरा चांगलाच पडतो, हर्षवर्धनचा चेहरा पडतो आणि इकडे आता सईची कस्टडी मुक्ताकडे नेते. सई सांगत असते मुक्ताई, आणि जाऊन ती मुक्ताला घट्ट मिठी मारते. तोपर्यंत सावनी जज साहेबांना त्याच ह्याच्यावरती विचारण्यासाठी जाते. अखेर मुक्ताने जिंकलेलं असतं.